महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? हा व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी आपल्या पहिल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्नाचं उत्तर आहे अहमदनगर. मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? ज्ञानेश्वरी, ऋग्वेद, विवेकसिंधू, यजुर्वेद. विवेकसिंधू. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? लोखंड, तांबे, चांदी, सोने. या प्रश्नाचं उत्तर आहे सोने. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे? डहाणू, नागपूर, घोलवड आणि पुणे. घोलवड. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे पार पडला? शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड. या प्रश्नाचं उत्तर आहे शिवनेरी. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड. शिवनेरी. ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, सोलापूर, चंद्रपूर आणि गडचिरोली. चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? माळशेज, लोणावळा, मुंबई, आंबोली. आंबोली. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू, खार, ससा, गाय. शेकरू. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 38, 37, 36, 35. 36.